आदिवासी महादेव कुडी समाजाच्या वतीने या ठिकाणी कसून कार्यालयावर आणि उपविभागीय कार्यालयावर निवेदन देण्यात आले मात्र या निवेदनाच्या माध्यमातून कोणकोणत्या मागण्या भर पावसामध्ये त्यांचा मोर्चा उपोषण जे आहे ते आजपासून चालू होणार आहे असं दिसतंय कोणकोणत्या मागण्या घेऊन या ठिकाणी लेबलला जात प्रमाणपत्रासाठी टाइम दिलेला असून कंप्लीट तीन तीन वर्ष झालं पूर्ण जात प्रमाणपत्र फाइल पेंडिंग आहेत आजपर्यंत आम्हाला जात प्रमाणपत्र दिलेलं नाही असल्या स्वरूपात कितीबी वेळेत चक्र मारल्या तरी आम्हाला जात प्रमाणपत्र भेटत आली आहे तुमची आणि प्रशासनासोबतची चर्चा झाली त्याच्यावर समाधानी आहेत नाही नाही बिलकुल नाही कारण की त्यांनी फक्त आश्वासन देतात आम्ही आश्वासनाला हे करणार नाहीत आश्वासन दिल्यानंतर ते पूर्ण करत नाहीत त्यामुळं आम्ही उपोषण उपोषण बसायला थांबव काय उपोषण चालू त्यांनी काही लोकप्रतिनिधी आहेत कृषीमंत्री यांच्यासोबत चर्चा केली काही एक दोन जे प्रमाणपत्र आहेत तुम्हाला मिळाली दोन ते म्हणाले दोन प्रमाणपत्र दिले दोन प्रमाणपत्र दिले म्हणजे समाजाला सर्व दिले नाही ना अशा अनेक प्रमाणपत्र पेंडिंग आहेत ना तुमच्याकडे तुमच्याकडं ज्या पेंडिंग मध्ये ठेवलं काय त्यांचा त्यांना माहिती आहे अधिकारी लोकांना माहिती आहे त्यांच्यावर कुणाचा दबाव हो येत असेल तर हे माहित नाही आम्हाला हक्काचे जात जात प्रमाणपत्र मिळावं ही मागणी तू लावून धरली पोस्टरच्या माध्यमातून काय मागणी कारण माझ्या छोट्या बहिणीची पोलीस भरती नव्हती पोलीस भरती होती त्यामुळे तिचा जा, जा हक्काचं जात प्रमाणपत्र तिला भेटलं नाही त्यामुळे तिच्या पोलीस भरतीमधून तिला काढून टाकलं त्यासाठी मला माझ्या समाजासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी सगळ्यांसाठी या आम्ही फीस भरू शकत नाही त्यासाठी आम्हाला त्याच प्रमाण वस्त्र भेटलं ना तर आमची फी जर कमी होते त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना बऱ्याच महिला सहभागी झाल्या बाकी इतर पण महिला कोणती मागणी घेऊन तुम्ही आला कोणती मागणी प्रमाणपत्र आणि आमच्या हक्काच्या जागा आम्हाला नामच्याकडून पाहिजेत चल बाकी इतर पण महिला आहेत काय उपोषण चालू ठेवणार का असं आम्हाला जर हक्काचं प्रमाणपत्र मिळालं नाही मान हक्क मिळालं नाही आणि पूर्ण गन्नडपट्टी भरतात घरपट्टी भरतात पूर्ण तुम्हाला पावतो सुद्धा आणू शकतो पूर्ण आहे आमचं आम्हाला हे हक्क मिळलाच पाहिजे जी काय प्रशासनासोबत चर्चा झाली त्याच्यावर समाधानी नाही अमलवाडी मध्ये राहतात आम्हाला पीटीआर द्यायला मालकी हक्क द्यायला का बरं नकार वरून दबाव आहे का आम्हाला आमचा आमच्या जागेवर वरून आहे का दबाव म्हणजे म्हणजे आम्हाला का मिळत नाही नेमकं काय पुरावे लागणार आहेत त्यांना आमच्या आजी आजी पंचापासून राहिले राहिलेले आहेत ना अमलवाडी मध्ये धन्यवाद या ठिकाणी महिलांच्या येत असलेल्या संतापजनक प्रतिक्रिया मात्र भर पावसामध्ये हे मोर्चा उपोषण स्वरूप या ठिकाणी मिळत असल्याचं पाहायला मिळतं माझ्या बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी सहभागी झाल्या आणि संतापजनक प्रतिक्रिया जी आहे ती येताना पाहायला मिळते मात्र आणखी काही अपडेट्स मिळतील हे देखील पाहण्यात एवढंच महत्वाचं चालणार आहे कॅमेरामॅन सोबत सुरेश बिरीज